मी आणि निश्चित मी दोन हजार एकोणावीसची विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडून लढलो. खरं तर या नाशिक पश्चिम मतदारसंघातील तमाम सर्व मायबाप जनता जनार्दनाचे सर्वप्रथम तर मी आभार मानेन. त्यांनी कमी कालावधीमध्ये पंचवीस हजार पाचशे एक मतदान मला दिलं. पराभव झाला असेल परंतु हरकत नाही, कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मी पंचवीस ऑक्टोबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिला. आज मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही, परंतु या नाशिककरांनी दिलेलं प्रेम आणि एक कार्यकर्ता, कारण माझा बाप कोणी राजकारणी नव्हता, एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे. आणि आजची जी परिस्थिती बघता या नाशिक पश्चिम मतदारसंघाची, मी असा निर्णय घेतलाय की आज ज्या काही महायुतीच्या उमेदवार आहे अधिकृत या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सन्माननीय सीमाताई हिरे यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर पाठिंबा देत आहे.
दातीर यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार मानते. खरं तर मागच्या वेळेस आम्ही जरी विरोधात लढलेलो असलो तरी त्यांनी जवळपास पंचवीस हजार मतं त्याही वेळेला घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्या त्यांचा परिणाम हा निवडणुकीवर होणार आहे आणि या पाठिंब्यामुळे एक मदतीचा हातभार आपल्या या निवडणुकीला होणार आहे. आज आपण बघतो की विविध जण विविध ठिकाणी पाठिंबा देत असले तरी हा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी त्यांच्या मनापासून त्यांचे आभार मानते, धन्यवाद देते. आदरणीय मोदीजींच्या आणि महायुतीच्या नेतृत्वावर विश्वास आज त्यांनी ते पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील विचार करावा की आपण मतदान देताना आपलं मत वाया जाऊ नये म्हणून महायुतीलाच मतदान करावं अशी मी विनंती करते. चार नंबरचं बटन आणि कमळ निशाण.